नाही, मी काय सांगालोय, आता डिसिजन आम्ही घेतलं चालतंय ना?
नाही, ते तुमचं तुम्ही बघा काय करायचं. कसं आहे, आम्ही जे काय सांगितलं आम्ही सांगितलंय, तुम्हाला क्लिअर सांगितलंय की काय कुणाचा प्रॉब्लेम आहे. कंपनीचा तर काहीच प्रॉब्लेम नाही त्यामध्ये. उगाच तुम्ही उगाच आम्हाला विनाकारण हे करत बसणार काय असेल.
ठीक आहे, मग आम्ही असं
मला ते बोलतात तुम्ही चौकशी करा, ते बोलतात ते आमचा काय संबंध नाही. आमच्याकडे काय क्लिअर आहे.
बरं, ठीक आहे. मी पण असं न्यूज टाकणार आहे उद्या.
काय काय ते आता मॅनेजमेंट पाटील विचारा आणि करा काय.
नाही, पाटील साहेबाला काय विचारू, तुमच्या हातात आहे हो ते.
माझ्याकडे काय नाही आहे, माझ्याकडे काय नाही आहे.
तुम्ही पाटील साहेबाला सांगा की असं पोरं धरल्यात, काय करायचं सांगा तुम्ही सांगा की.
नाही, काय तुमच्या आमच्या हातात, आमच्याकडे काय नाही आहे, गव्हर्नमेंटकडे आहे. गव्हर्नमेंट आहे का गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट जॉब.
ते काय न्यूज टाकायचं लागतो, काय होईल ते होईल.
काय करायचं करायचं ते तुमचं. आम्ही आमचं आमचं काम आमच्याकडे काय पेंडिंग नाही आहे, आम्ही क्लिअर आहे. आमच्या कंपनीचा त्यात काहीच रोल नाही आहे.
बरं, ठीक आहे.
गव्हर्नमेंटचं मोदीला विचारा काय विचारा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.